माझं नाव ज्ञानेश्वर रामभाऊ निलंगे, राहणार मोगरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी एक नवीन पहिली वेळ माझी ही बॅग आणणं, तर बघा असं व्यवस्थित झालं. ही असली बॅग मला कवाच ही लागलेली नाही अशी. मी इथून मागं आता 50-55 वर्ष शेती करतोय, पण कुठंतरी हुटकं पण ही अशी बॅग लागली की एकदम नंबर एक बॅग लागली. ही मैकूचं 2240 असं बॅग ह्याच्या क्वालिटीचं कणीस दुसऱ्या बॅगचं कुठल्याच नाही कणीस, एवढं नंबर एक मला वाटलं. आता माझ्या हिशोबानं नाही नाही म्हणलं तरी 40 ते 50 कटे बाजरी निघायच पाहिजे ह्या हिशोबाचं. मेहनत बी व्यवस्थित आहे ना, मेहनत व्यवस्थित आहे ह्याची, काय ताण नाही. मी साहेब लोकाला फोन लावला, नंतर मग त्यांनी मला औषध सांगितले, मग लगेच फवारलं मी की लगेच तात्काळ फरक पडा गेला. आवरेज ही व्यवस्थित वाटायला मला. ही अशी बॅग मला आतापर्यंत मला कधीच हे झालेली नाही. समजा व्यवस्थित आहे बघा ही बॅग. तिचा नंबर 2240 आहे. तर मी हे नंतर पेरण्यामुळे मी लिहून देखील ठेवलेली ही बॅग.
आता थांबा.